नमस्कार मित्रांनो मित्र सरदार आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे चला मित्रांनो तुम्हाला एक विशेष गोष्ट सांगणार आहे मी ते म्हणजे मुंग्याच्या जगात ही गोष्ट कारण आज मानव हा आपल्या बुद्धीच्या बळावर खूप पुढं गेला आहे परंतु अहंकार या नावाच्या गोष्टीमुळं तो खूप मागालेला आहे कोणी कोणासोबत बोलायला तयार नाही आहे तर अशा जगामध्ये एक वेगळंच जग आहे ती म्हणजे मुंग्यांचं जग या मुंग्यांच्या जगामध्ये कशा प्रकारे त्यांच्याकडून आपल्याला शिकायला मिळते हे बघणार आहे आपण जेणेकरून तुमच्याही विचारामध्ये काहीतरी फरक पडला पाहिजे हाच एक उद्देश चला सुरू करूया मुंगी हा शब्द उच्चारताच आपल्या डोळ्यासमोर येतात त्या साखरेवर ताव मारणाऱ्या मुंग्या नाहीतर कडकडून चावणाऱ्या लाल मुंग्या भारतात मुंग्यांच्या सुमारे एक हजार जाती आढळतात कीटक वर्गात सर्वात जास्त उद्योगी कष्टाळू शिस्तप्रिय उद्योगी कष्टाळू शिस्तप्रिय व हुशार म्हणून मुंग्यांचे नाव सर्वप्रथम घेतले जात बघून घ्या कीटक वर्गात सर्वात जास्त उद्योगी कष्टाळू शिस्तप्रिय व हुशार म्हणून मुंग्यांचे नाव सर्वप्रथम घेतले जाते मुंगी हा समाजप्रिय कीटक कीटक वसाहत करून राहतो एका वसाहतीमध्ये लाखोंच्या संख्येने मुंग्या राहतात प्रत्येक वसाहतीत अनेक कामगारी मुंग्या एक किंवा काही राणी मुंग्या आणि काही नर मुंग्या असतात बघा त्यांच्यामध्ये पण डिवायडेशन असतं थोडं मुंग्या एकमेकांशी बोलत असतील का कशा प्रकारे बोलत असतील एका मुंगीला सापडलेला अन्नाचा साठा इतर मुंग्यांना कशाप्रकारे माहीत होतो असे नाना प्रश्न आपल्याला पडतात आपण एकमेकांशी संवाद साधतो माणसाप्रमाणे मुंग्या नक्कीच बोलत नाहीत निसर्गाने प्रत्येक सजीवाला संवादाकरिता विशिष्ट सोय करून दिली आहे मुंग्यांनासुद्धा एकमेकांशी संवाद साधण्यासाठी निसर्गाने अशी सोय केली आहे मुंग्या वेगवेगळ्या कारणांसाठी वेगवेगळ्या रस रासायनिक गंधकणांचा उपयोग करतात एखाद्या मुंगीला अन्नाचा साठा सापडला की ती आपल्या वसाहतीकडे परत येताना त्या मार्गात आपल्या शरीरातून विशिष्ट प्रकारचे गंधकण सोडत सोडत येते मुंग्या हे गंधकण फक्त अन्नाचा साठा मिळाल्यावरच सोडतात इतर वेळेस नाही इतर मग इतर मुंग्या मिशांच्या साहाय्याने या गंधकाचा माग काढत अन्नसाठ्यापर्यंत पोहोचतात म्हणून आपल्याला मुंग्या नेहमी रांगेने चाललेल्या दिसतात आपल्याला सगळ्या मुंग्यासारख्याच दिसतात पण एखादी दि मुंगी आपल्याच वसाहतीमधील आहे किंवा दुसऱ्या वसामध्ये वसाहतीमधील आहे हे वसा मुंग्यांनाच ये ओळखता येते वेगवेगळ्या वसाहतीच्या मुंग्यांना विशिष्ट असा गंध असतो मुंग्या मिशांच्या साहाय्याने तो गंध ओळखतात रांगेत जाणाऱ्या दोन मुंग्या एकमेकांना कधीकधी भेटताना दिसतात याचेच त्यामागे हेच कारण आहे एखादे संकट आल्यावर मुंग्या लगेच एकमेकांना सावध करतात बघा यासाठी मुंग्या वेगवेगळ्या प्रकारचे गंधकण बाहेर सोडत असते ह्या गंधकणांचा सुगावा लागताच इतर मुंग्या त्या मुंगीच्या मदतीसाठी ताबडकोड धावत येतात त्याबरोबर सा सावधानतेचा इशारा देणारे गंधकणसुद्धा हवे सोडतात त्यात एखाद्या मुंगीला चिरडले तर या गंधकाचा परिणाम अधिक तीव्र होतो अशावेळी अधिक प्रमाणात हे गंधक सोडले जातात संदेश पोचवण्याच्या दृष्टीने मुंग्या आपल्या शरीराच्या पृष्ठभाग देखील घासतात यातून येणाऱ्या आवाजाच्या सहाय्याने त्या आपल्या वसाहतीमधील इतरांना संदेश देत असतात निरनिराळ्या प्रकाराने मुंग्या एकमेकांशी संवाद साधतात स्वतःचे आणि वसाहतीचे संरक्षण करण्यासाठी मुंग्या नेहमी तत्पर असतात स्वतःच्या किंवा वसाहतीच्या संरक्षणासाठी काही मुंग्या कळकळून चावा घेतात काही मुंग्या विषारी दंश करतात तर काही विशिष्ट आमलाचा फवारा शत्रूवर सोडतात न कळत एखाद्या वेळेला लाल मुंग्यांच्या वसाहतीवर पाय पडल्यास काय होते हे तुम्हाला सांगण्याची गरज नाही वसाहतीवर संकट आणणाऱ्या मोठ्या शत्रूला सगळ्या मुंग्यांनी मिळून चावा घेतला की त्याला तेथून पळ काढावाचं लागतो काही जातीच्या मुंग्यांना दंश करण्यासाठी सुईसारखी योजना केलेली असते दंश करताच प्राण्यांच्या शरीरात विष सोडली जाते या विषाचा मोठ्या प्रमा प्राण्यांवर फारसा प्रभाव जाणत नाही परंतु अशा अनेक दंशापासून होणारा दाह त्या प्राण्याला वसाहतीपासून दूर करण्यात यशस्वी ठरतो या मुंग्यांचा प्रभाव हाणून पाडणारे त्यांचे बरेच शत्रू देखील आहेत अर्थातच निसर्गाने निर्माण केलेल्या अन्नसाखळीचा हे एक भागच आहे हे आपल्याला कसे विसरून चालेल अशा या उद्यमशील शिस्तबद्ध सामाजिक जीवन जगणाऱ्या मुंग्यांकडून बरेच काही शिकण्यासारखे आहे आणि खरंच मित्रांनो यांच्याकडून आपल्याला खूप साऱ्या गोष्टी शिकण्यासारख्या आहे त्या म्हणजे उद्यमशील शिस्तबद्ध आणि सामाजिक जीवन काहीतरी विचार तुम्ही या म्हणून घेतले घे घ्याल हीच अपेक्षा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या जे चॅनल आहे धीरज सरदार या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि नौ लाईक पण करा चला काळजी घ्या आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये तोपर्यंत जय हिंद जय भारत